जरा ते ह्याचा बाईट घ्या रे जरा. दे मुलाखत जरा तुझी बघू. दे मुलाखत तुझी. मुलाखत दे.
हो, मी आनंदा डवरी, सहाय्यक तलाठी इचलकरंजी म्हणून काम करतो. मी कधीही इथं व्यसन करत नाही.
काय नाव तुझं?
आनंदा डवरी.
मागं सारखा झाला.
नमस्ते, इथं मी महासत्ता चौकात आहे.
ते चष्मा घालून घे पाहिजे त्याचं नवं.
तलाठी इथं आलाय आनंदा डवरी. फुल टाईट आहे,
त्याला त्याचं नवं दिलं.
फुल टाईट आहे, हवा टाईट आहे त्याची. 10:45 वाजताच हवा आकाशात आहे. कुठला चावडेल आहे इथं?
आपल्या इथंच गावाबरोबर.
आपल्या इथं डीकेडी समोर सहाय्यक इचलकरंजीला सहाय्यक तलाठी आहे, ह्याच्या खाली आहे वाटतं. काय नाव तुझं? आपलं इंग्लिशचं नाही का? भातपायऱ्याच्या खाली आहे. साहेब, मला सस्पेंड पाहिजे हा माणूस. त्याचा मेडिकल करा, मेडिकल करा आणि हा सस्पेंडेड पाहिजे मला माणूस. मी इथं व्हिजिटला आलोय, त्याचा तरा आणि याचा बघितलं की नाही स्टाईल तर एकदम वेगळी आहे. त्याला बोलून घ्या ऑफिसला, मी पाठवून देतो. त्याचं मेडिकल करा आणि हे असंच आहे कायमचं त्याचं.